हाडे पकड ताडे अप्पर लंपन अप्पाचा ताडे ताडे अप्पाचा अप्पाचा हाडे पकड हाडे अप्पर लंपन अप्पाचा ताडे अप्पा इकडे मुझे मजा आ रहा है। तुक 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 टफ लेने का लेने का लेने का लेने का लेने का, वरना टॉप से टॉप से टॉप से टॉप से उड़ा दूंगा उड़ा दूंगा उड़ा दूंगा उड़ा दूंगा। टिक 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 टिक। हाँ, अभी मजा आएगा ना भिड़ो.
हाय दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मराठा, जय मराठा दादा. लाईक डन, thank you दादा. सागर हाय, अतुल दादा हाय, वेदांत दादा हाय. कशी आहेस? मी मस्त दादा, तू कसा आहे? टुकटुक मस्ती नको करू. त्याला एवढी अक्कल पाहिजे ना, काय बोलावं.
मजे
मी चालले दादा बाहेर, थोड्या वेळासाठी लाईव्ह आली मी, माहिती आहे का?
आई इकडं संध्याकाळी पण लाईव्ह, रात्री पण लाईव्ह. ऑनली द्रौपदा.
थोडासा मेकअप करते.
घे तुझं ओपन करून देतो थांब मी.
बाजूला आहे, चल निघ निघ. अजिबात माझ्या कुठल्याच वस्तूला हात लावायचा नाही. चल बाजूला, चल बाजूला रे, हो बाजूला. माझं हे सगळं तोडून टाकशील, बाजूला चल.
गणपतीला चाललेस का काय? तू माझा चष्मा तोडला तो माझे हे दे.
माझा चष्मा तोडशील, माझा चष्मा तोडलास तुम्ही. 100 रुपयाचा होता, मी तुला 150 रुपये घालवले. किती? 70चा होता माझा. मी तुला 150 रुपये दिले चष्म्यासाठी. त्याच्यातून माझे 70, 150 मायनस 70 किती राहतात? 80 राहतात.
video बघितला? कुठला video? तो बघितला. काय चालू आहे? काय नाही दादा, चाललंय, तयारी करते जरा. कसं काय, कशाला आली मग लाईव्हला? हो का, चालले रे दादा असं. परत नंतर नाही यायला भेटणार ना. बरोबर आहे. गणपतीला चालले हो. एक मिनिट हा. तुम्ही काय केले काय माहीत बाजूला.
कोणी मी?
हो.
माझ्यावरच नाव टाकशील ना तू? घे, मी एक एक करून सामान भरतो.
तुला ना आता बघ आता काय करते मी, थांब. मग आता हे कुठं पडलं? थांब, तुला दाखवते, थांब जरा, थांब एक मिनिट.
काढतो ना मी.
तू ये मध्ये मध्ये. तुला ना लाईव्ह वरती झोडलं ना त्या दिवशीच्या सारखं, तू बघ फक्त.
घे. 3 in 1 pen.
तुझं सगळ्यांच्या समोरचा लाडच काढते बघ. तुझे नखरे करतो ना, लाडात येतो ना लाईव्हच्या समोर मुद्दा म्हणून. मग दाखवते बरोबर तुला मध्ये आल्या काय असतं ते. हाय दादा, मेकअप करते दादा थोडासा. आता काय लाईव्हला येईल ना रात्री, लाईव्ह भेटला, टाइम भेटला ना येईल मी.
एक ठेवला मम्मी.
नक्की येईल लाईव्हला वेळ भेटल्यावर.
तू पटापट देत जा का मला, मी भरत जाईल पटापट.
हाय. माझा मेसेज नाही बघितला नाही. तुझी आयडी कुठली मला तू सांगतच नाही, मी काय करू सांग. मी कसं काय तुझा मेसेज बघणार? मला आयडी तुझी माहीतच नाही, कुठली आयडी आहे तू सांगतच नाहीये मला. मग उगाच कोणाचे पण ना अशा आयडिया भरपूर येतात, एक्सेप्ट नाही करू शकत मी कोणाचं पण हे. मग तुम्हाला नाव सांगतच नाही, मी कसं एक्सेप्ट करू सांग.
पडणार होता आता मी वाचवलं.
नाही पडणार, तू नको टेन्शन घेऊ, निघ इथून. गणपती हो दाखवेल ना तिथे गेल्यावर गणपती. अरे किती वेळा सांगू, माहीतच नाही रे मला तुझी आयडी दादा. मी मुद्दाम थोडीच सांगते, मी सांग.
दे.
किती वाजता येणार आहेस वर्षा लाईव्हला? तिथं गेल्यावर रे. अजून हे बघ, इथंच आहे अजून मी इथंच अजून तयारी करते मी. तिथं वेळ भेटला ना मग येईल मी लाईव्हला. बोल ना मैया दादा. तिकडे चालले, घरी चालले ना, तयारी करते थोडीशी. लावू तुला मेकअप करू का? ये ये ना, करते मेकअप.
तुला काय बोललो का मी आता? काही केलं का?
टाइम सांग. अरे म्हणजे वेळ भेटला ना, म्हणजे जसा वेळ भेटला तसा येईल रे मी लाईव्हला.
10. हे बघ, इथं काय चिटकलंय.
टाइम समज 1-2 वाजता. बाजूला हो.
आता तुला हे पाहिजे.
बघू तुझा हात, हात बघू ना. हे बघ काय झालं, हे बघ, बघ ना काय झालंय.
ते मी नाही काढलं.
मग कोणी केलंय?
अगं मी
तू इथून उठ, उठ इथून उठ.
तू माझ्यावरच नाव टाकते कधी पण. तुझं फक्त दोघं. हे तुला पाहिजे का? ऑर्डर. जप्पाचा जिचड आड आड जप्पा. 2023 आहे. नाही, 2000 तुम्ही कितीला घेतलेला का हा मम्मी? काली पिली, काली पिली, काली पिली, पिली पिली. नावच आहे तसं, काली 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 काली.
कमेंट आली, कमेंट आली बघ.
येऊ दे.
नको वाचूस.
हाय.
हे बघ किती घाण झाले बघ वरच. डिझाईन आहे काय ती तशी? अरे डिझाईन आहे.
अंधारात दिसतच नाही इथं.
काय दिसत नाही? मग त्या साईडला कर ना तोंड.
काहीच नाही दिसत.
आपाचा.
किती दिवसासाठी चालली आहे? मी ना जाईल एक दोन दिवस. नाईस मेकअप किशोर दादा, हाय. रोहित रॉलेक्स भैया हाय. हर हर महादेवजी. डांबर थापतेस की काय? हो का? <laughs> नाही रे दादा, ते ना अंधार आहे ना, तर त्याच्यामुळे दिसत नाही आहे इथं. अजून केस नाही विंचरले मी. कुठे चालले आहात तुम्ही?
मम्मी एकदा
चालले आईकडं. आता काय विसरली? इकडं दे, इकडं दे, लवकर दे रे, दे.
घे.
तू मध्ये मध्ये माझ्या वस्तूला हात लावला ना, तुझा घाम काढते मी बरोबर. थांब.
तसं नाही येते.
माझ्या कुठल्याच वस्तूला हात लावायचा नाही.
घे बघ.
आप सबका मंगलमय, आप सबका दिन मंगलमय हो. हर हर महादेव. तेल लावले काय तोंडाला? अरे तेल नाही, मेकअप आहे. शांत बस. एकच वादा. मनोज जरांगे पाटील दादा, हो का? कहाँ से कहाँ जा रहे हो पूर्वी?
हे बघ.
आईकडे चालले मी. आपको सपोर्ट करने आ गया था. अच्छा, thank you, thank you. Support करने के लिए thank you. कुठे चालली? चालले रे दादा, आईकडे चालले. जाम पाऊस आहे बघ ना, जायच्या दिवशी पाऊस बघ ना किती आहे. बोली आज थोडासा मेकअप करावा, कधी करत नाही ना. विचार केला आणि पाऊस बघ किती आहे.
साऊंडचा आवाज येतोय डीजेचा.
काय? एक मिनिट. हे काय होतंय ना, शपथ. माझं काजल कुठं गेलं? आई के घर जा रहे हो? हा पूर्वी नवऱ्यासोबत फिरायला चालली, मज्जा आहे तुझी. गपरे, असं काही नाहीये. ओके, नवऱ्यासोबत नाही चालली मी, एकटी चालली मी आणि टुकटुक चाललोय फिरायला चाललो रे आम्ही.
ऐकलं राहील.
गणपतीला चालले, गणपतीला.
हॅकर आहे. Lotus Safetion 3 in 1 matte lock daily sunscreen, sun protection screen radiance multiplying.
कसा दिसतंय तोंड? <laughs> कसं दिसतंय माझं तोंड?
मम्मी, थोडासा ब्रश दे ना हाताला घासायला. नाही का, तुला काढून देतो ते.
बाजूला रे, हो बाजूला.
तर हात थोडीच लावेल. तुम्ही जर असं पडला असता ना, पूर्ण करून निघला असता.
अजून केस नाही विंचरले.
कसं हे घे, काढ. तू तिथून का काढते? हे बघ ना, इथं आहे ना. घे, मी असं धरून ठेवलंय, तू काढ, तुला कुठलं पाहिजे.
दे इकडं.
मीच काढलं.
माझ्या कशालाच हात लावायचा नाही. माझं काजल कुठे आहे?
मला नाही माहित, मी नाही घेतला. समोरच आहे तुझ्या ना, विचारते काजल कुठे आहे?
बाजूला हो. हा काय आठवलं दादा?
ते.
जा ना बायल्यासारखा, इथं थांबू नको ना, जा तिकडं. कशाला बोलायला लावतो मला? जा ना, इथं साईडला का उभा आहे? जा.
माझे 80 रुपये द्या का ना.
आई का घर काय? तुला ना असं काहीतरी फेकून मारेल आम्ही, भिकारी साला.
आता तुला काय शिव्या, तुला काही बोललो का मी आता? त्यांनी बघ काय कमेंट केले, आई का घर कहाँ है बोल, कमेंट केले.
मुंबई में, मुंबई में, यहीं पे.
दिल्ली, दिल्ली, दिल्ली. ए बुलेट राजा.
हे याच्यात पाणी भर मम्मी, तुझं हे संपलंय ना फ्रिक्सर स्प्रे. फट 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 पाणी भर याच्यात, मस्त स्प्रे उडेल. हे नवीन आहे नवीन नवीन लेजंड लेजंड. ते युट्यूबर लोक असतात बघ, ते मेकअपचे सांगतात, ते असा असा आवाज काढतात.
यही पे मुंबई में है. यार क्यों, क्या हुआ दी? दी आप कहाँ से हो? मुंबई से हूँ मैं.
कितीला घेतलं काय मम्मी तुम्ही?
मैं मुंबई में रहती हूँ.
हा.
ठेव ना.
100 500 रुपयाचं असेल हे. त्यांना बोल मम्मी, त्यांना बोल संध्याकाळी मी पण येणार आहे लाईव्ह वर द्रुपदा मोरे.
आज थोड़ा सा मेकअप कर रही हूँ मैं, कभी मेकअप नहीं करती हूँ, पहली बार मेकअप कर रही हूँ मैं. मुंबई से कहाँ से? मुंबई में थाने से हूँ, थाने.
ठाणा ठाणे. कर ना पटापट, उजेड काय करते? टीव्ही लावू का? टीव्हीला लय उजेड पकडल. स्प्रे फस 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 आवाज करतो. बा, ॲब्रोचे चार तीन प्रकार आहेत तुझ्याकडं, तीन प्रकार. एक मेकअप किट मेकअपसाठी,
बाजूला.
एक पावडर आहे, पावडर बॉक्स आहे तुझ्याकडं, मेकअपवाला पावडर बॉक्स आहे.
मेरी मौसी है मुंबई से. ओके, कहाँ पे?
हा.
मुंबई में कहाँ पे?
आणि तुझ्याकडं जेल आहे, जेल तोंडाला लावायचं जेल हा का, तोंड चांगलं म्हणून. आणि एक स्प्रे आहे. मग तुझ्याकडे आहे दोन मॅट लिपस्टिक आहेत. मॅट वापरते ना तू? ए, म्हणजे हा पण मॅट आहे. डायमंड ब्युटी आहे तुझ्याकडं. हे स्प्रे आहेत तुझ्याकडं, स्प्रे नाही आ, हे स्प्रे आहे तुझ्याकडे. एक हे आहे, असं असं घासायचं तोंडाला. घे स्प्रे मार, फस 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 फस.
तुझ्या मुलांना मला काहीच सुचत नाहीये, माहिती आहे का? माझा अजून ब्रश कुठे गायब झाले. तुझ्या मुलं मला काहीच सुचत नाही इथं. तू साईडला हो, अजिबात येऊ नको बाजूला माझ्या, अजिबात अजिबात येऊ नको साईडला माझ्या. आता काय लावायचं बाकी आहे?
थोड्या वेळापूर्वीच तर तुम्ही लावले ना.
आपके घर में है क्या गणेश? हाँ, मम्मी के घर है.
मेरे घर में 11 डेज के लिए गणेश है. ओके. मेरे घर में मेरे मेरे मम्मी के घर है गणेश जी, मेरे घर में नहीं है.
सार्वजनिक आहे का मम्मी? 6 दिन के. मम्मी, जे 2-2 फूट असतात ते 11 दिवसाचे असतात. हा, यावर्षी यांचे 7 दिवसाचे लागतील गणपती ना ग. बावता गजा महारिका लोक. तुझं एकदा मेकअप किट चोरीला गेलता ना? हा ना ग?
हो.
त्यांना मेकअप किट लई आवडलेला ना? त्यांना लावतच नव्हतं आलं, लगेच समजलेलं यांनी चोरी केलाय ना. ना ग? अगं कर ना तयारी माझी. तेल लावले का तेल?
हाय सरकार दादा, सरकार दादा हाय. माझं काजल संपलंय माहिती आहे का?
मग दे, तुला काढून देतो लगेच. हे लाव नाहीये, इथं लावायचं आहे, इथं इथं.
मेरा काजल खत्म हो चुका है.
इथं लावायचं आहे, इथं असं. बिचारी की निकल गए सब, चारी के निकल गए सब, पता चला दिखले दिखले दिखले. ही कितीला घेतलंय का तुम्ही? लेन्स देऊ का तुला?
आता काय विसरलं?
तू ते विसरली अजून. ते ऐ, ते नाही विसरली, स्प्रे विसरली.
सरक ना सरक.
घे लाईट, मी उगाच चालू केली, बंदच करतो आता. तुला मागाशी समोर अशी क्लिप मारायच्या समोर. Sure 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 sure. Mummy, only kids for maid करा का आज? हा, only kids for maid, no kids for maid, only kids for maid. Maid. तुला माहितीये का, रितेशच्या लाईव्हवर स्ट्राईक लागलेली एकदा? सांगू का?
लाईव्ह जातो काय?
हा हो.
कधीपासून?
जातो, त्याचे 200 सबस्क्रायबर आहेत. तो लाईव्ह जातो.
कशाला?
हा, तो एक दिवशी तो डीजे वाजवत होता लाईव्हवर. तो एवढासा छोटा डबडा आणलेला.
त्याच्यामुळेच झालं असेल ते, माहिती आहे का?
काय कॉपीराईट पकडलेला त्या साईडच्या दादानी त्याला करून दिला ना. बोलतो तुझ्याहून आधी मी जाऊन आलोय.
तुला करायचं नाही येणार, राहून दे, मी असंच इकडं. मम्मी, स्पार्क घालू का स्लीपर घालू?
एक मिनिट, आली.
Sheet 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 sheet. Bullet bullet bullet. पाऊस काही थांबणार नाही आहे, छत्री घ्यायला लागल. मम्मी.
छत्री ओली ओली आहे, याच्यामध्ये नाही घेणार मी.
कशात?
त्याच्यामध्ये.
मग काय करते आता? कसं जायचं?
पाऊस कुठे आहे?
हा, नाही पाऊस. बाहेर जाऊन बघ जरा, बाहेर जाऊन. मम्मी, मला पण ना ये काय नाही, राहून दे. तयारी कर ना माझी.
उठ उठ.
माझीच खुर्ची. स्प्रे मार ना आता असा. काजल, ते येणार नाही आता. कितीला घेतलं? काय गं मम्मी, काय आहे ते? कलर करायचं आहे काय डार्क ॲब्रोला वरती करायचं आहे काय मग?
आयब्रो नाही ते.
मग काय हे ॲब्रोला वरती करायचं आहे काय म्हणजे याला? हा.
हम्म.
का वरती तर थांबून नाही राहत ते. परमनंट आहे का ते? हा, परमनंट आहे का? Hi bro, hi. Hello, like नाही केलं. यूट्यूबवरती लोक काय बोलतात माहिती आहे का? लाईक वाढवायला लाईक नाही करे गे. माझी अजून तयारी नाही केलीस तू. मम्मी, आज ना तुम्हाला याच्याने तयारी कर. याच्याने करशील का? आधी तर आपण जेव्हा गावाला गेलतो बघ, इकडं कुठेतरी गेलतो ना आपण गावाला.
मला हलव म्हणजे माझं सगळीकडे मूड दे.
आज तू मला याच्याने लाव, ये लाव मला तू.
हे घे मम्मी, घे लाव. म्हणजे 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 तू आज छत्री अजिबात नाही घेणार आता? हा.
मोबाईल कुठे रे?
इथंच आहे ना मोबाईल. केस कोण विचरल?
मी मोबाईल कुठे आहे बोलते, इथंच मोबाईल आहे. लाईव्ह.
परफ्यूम लावा का मला तो 700 वाला तुम्ही घेतलेला बघ तो. तू अशी काय विचारते साईडला? केसच नाहीत मला ना, असं असं करते खाली.
मग असंच राहू दे. नाही.
हा.
केसच येत नाहीये, भांगच नाही पडत, असंच राहू दे. थांब, इकडे बघ. इकडे बघ ना, इकडे बघ.
गरेना माहितीये का तुला गरेना?
मला नाही माहित.
काय?
मला माहित नाही. इकडे बघ, बघ ना इकडे.
तुला फ्री फायर माहितीये का? फ्री फायर स्टार्टिंगला येते बघ. हा.
इकडे ना, शांत बस ना. तोंडाला पावडर लावायला घेतलं ना, शांत बस.
चालू केल्यावर एक डोला येतो बघ असा.
मला माहित नाही ते.
छपरी पोराचा डोला येतो, खाली नाव गरेना येतो. माझी आयडी मम्मी, अक्काची आयडी.
इकडे बघ. इकडे बघ ना. थोबाड मिटव.
तुझ्यासारखं नको करूस. आ, आ,
मुद्दाम नाही टाकलं मी. इकडे. तो आपोआप गेले. इकडे.
आ, आ,
शांत बस आता, शांत बस.
दुखतंय.
नाही दुखत, थोडा वेळ होईल ते.
तुझे होठ बघ जरा. आ, डोला पुस जरा माझा. चल ना, आता झाली ना तयारी.
लई आग होते. मम्मी, 5 रुपये देशील का मला जाताना बूमर घ्यायला? कारण मला इको मध्ये आवडत नाही, ट्रेन मध्ये मला आवडत नाही, नाही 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 नाही. ट्रेन मध्ये लई खायला येतो काय काय ना वेगळं. पाणी निघतोय डोळ्यातून लई सफेद. तू डोल्याच्या इथं एवढं कोपऱ्याला का लावते? तशीच बरोबर होती वावरती. आरसा दाखव ना इकडे थोडा. गेली लाईट. नेट करू का चालू पटकन? हा नाही घरी नेट आहे काय चालू?